जरांगे हे यांचा तिसरा दिवस मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जी, जी रॅली मुंबईकडे चाललेली आहे निश्चित त्यांना जनतेचा पाठिंबा आहे जनता त्यांच्या बरोबर आहे परंतु दोन दिवसापूर्वीच माननीय मुख्यमंत्र्यांनी कालही सांगितलं पहिलेही सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम मुख्यमंत्री मोदय करणार आहेत आणि त्यांनी दिलेला शब्द हा महाराष्ट्रातला प्रत्येक सर्वसामान्य माणूस हा मानतो शिंदे कधीही चुकीची घोषणा करणार नाही चुकीचं बोलणार नाही यावर सर्वांचा विश्वास आहे आम्ही सुद्धा या माध्यमातून त्यांना विनंती करतो की या तुमच्या या रॅलीमध्ये या प्रवासामध्ये सर्वसामान्य कुटुंबातली सर्व लोक आहेत वयोवृद्ध आहेत बालक आहेत म्हातारी माणसं आहेत आणि ह्या थंडीच्या या कडाक्यामध्ये त्यांना त्रास होण्याची शक्यता आहे म्हणून याची काळजी आपण घेतली पाहिजे आंदोलन निश्चित आहे मुंबईला ले गेल्यानंतर सुद्धा तुमचं स्वागतच आहे सा परंतु सर्वसामान्याला त्रास होऊ नये याची काळजी घ्या मुख्यमंत्र्यांनी दिलेले शब्द हे फायनल आहे तो कोणीही मोडणार नाही याची आश्वासन ना आम्ही तुम्हाला देतोय मराठा समाजाला आरक्षण मिळणारच ही जी काही ठाम भूमिका सरकारची आहे परंतु काही लोक जे आहेत ते आरक्षण जर आता जर घोषणा जरी केली तर कोर्टात जायच्या तयारीत आहेत मनस्थितीत आहेत त्यांचे रिट पिटिशन तयार आहेत मग जर कायदेशीर जर दिलं गेलं नाही तर ते आरक्षण टिकणार नाही आणि मुख्यमंत्र्यांची जी भूमिका आहे की आम्हाला जे आरक्षण द्यायचं आहे ते टिकणारं आरक्षण द्यायचं आहे आणि ह्या टिकणाऱ्या आरक्षणासाठी जो काही वेळ लागतो ज्या कायद्याच्या चौकट आहेत त्याच्या सगळ्या आम्ही निहाळून कधीही आरक्षणाला धक्का लागता कामाने किंवा आरक्षण रद्द होता कामाने ही भूमिका सरकारची आहे म्हणून विनंती अशीच राहणार आहे कि तुम्ही हे आंदोलन सरस तिथपर्यंत घेऊन जाण्याऐवजी त्याला योग्य तो दिशा द्या आणि सरकारशी चर्चा करा यात्रेवर सरकारने हल्ला करायची घटनेचा निषेध करते तेच राऊत म्हणतो संजय राऊत आता राहुल गांधी कुठे <laughs> जात आहेत कधी जेवतायत कधी बाथरूमला जात आहेत हे सर्व पाहण्याचं काम संजय राऊतकडे दिलेलं आहे पहिले शरद पवार साहेबांचं करायचं आता संजय ते राहुल गांधीचं आहेत म्हणून हे दलालांना सर्व घरांचे दरवाजे उघडे असतात म्हणून हे त्यांच्याशी बोलत असतात या दलामुळंच हा पक्ष या या थराला आलेला हो आहे म्हणून त्याच्यावर आता जास्त भाष्य करणं योग्य नाही हा जो इव्हेंट चालू आहे आहे असं देखील तयारी जी आहे तयारी काय म्हणायचं जो करेल जो झाड लावेल तो फळ चाकेल तुमच्या पोटात का दुखतं जा तुम्ही भोंगे जाऊ जाऊन भोंगे वाजत बसा असं नसतं एखाद्याने एखादं काम केलं तर त्याचं जर त्याला फळ मिळत असेल तर त्यात गैर काय मंदिर कोणते त्यात तुम्ही उभं केलंय का मंदिरासाठी तुम्ही प्रयत्न केलेत का ते कारसेवक केले ती पण ठीक आहे सर्व परंतु उभारणीचं जे धाडच दाखवलेलं आहे आणि आज जगभरामध्ये त्याचं कौतुक होतंय आणि त्याचा जर बेनिफिट होत असेल तर त्यात गैर काय त्याच्यात हे घेत नाही का जे काम नाही केलं त्याच्यात सुद्धा क्रेडिट घेतात नाही मराठी माणसासाठी मुंबईमध्ये काही केलं नाही पण मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आता हे वाढतायत हे किती दुर्दैव आहे म्हणून जो करेल तो त्याचा जर त्याने जरी त्यांना मिळालं तर त्यात काही गैर नाही आहे निवडणुकीमध्ये रामाचा वापर हा होणार आहे आणि आम्ही ते करू आम्ही जे बोललो आहे ते करून दाखवलं आहे तीनशे सत्तर कलम आम्ही हटवलं आहे हे ठामपणे आम्ही जनतेला सांगू निश्चितच त्याचा त्याबद्दल मन ही आमच्याबरोबर राहणार आहे ते असं देखील होणार आहे देशातील वातावरण बदलण्याची सुरुवात आम्ही नाशिकमधून करणार आहोत पहिलं घराची वातावरण बदलण्याची सुरुवात करा देश फार मोठा आहे देशमध्ये बांद्रा नाही आहे किंवा भांडूप नाही देश हा फार मोठा आहे पहिले देशाची परिक्रमा करून या नंतर तुम्हाला कळेल देश काय असतो घर सांभाळता येत नाही ते देश सांभाळायला चालले नाव घेऊन पहून गेले नेम प्लेट घेऊन पोहणारे चोर असतात पण घर आणि माणसं अजूनही शाबूत आहेत घरातली माणसं त्यांनी ठेवली कुठं त्यांनी घरातली माणसाला हाकललं यांनी जेव्हा मुंबईमध्ये पाणी घुसलं होतं त्या टायमाला स्वतःचा जीव वाचवला बाळासाहेबाला एकटं सोडून आणि आम्ही कुठेही बाळासाहेबाचा बरोबरच आहोत बाळासाहेब आमच्याबरोबर आहेत आणि जे बाळासाहेबाला अभिप्रेत आहे ते तो पक्ष आम्ही वाढवायचा प्रयत्न करतो या दलालांच्या हाती पक्ष राहू नयेत म्हणून हे आम्ही केलेला के उठाव आहे नाहीतर या दलालांनी पक्ष तर केव्हाच विकलेला आहे बाळासाहेबाला सुद्धा विकायला कमी केलं नसतं म्हणून आता यांना पुरेपूर माहिती जाणीव झालेली आहे की आपण पक्ष चालू शकत नाही आपण पक्ष लोकांना विकतोय आता जर तुम्ही पाहिला असेल तर हे काँग्रेसचे प्रवक्ते म्हणून बोलत आहे काही दिवसानंतर हे काँग्रेसमध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये विलीन जरी झाले तर त्याला त्याच्यावर आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही आज आज जी गर्दी होते ते तर आहेच आहे भाग परंतु राज्यामध्ये इतर थोडंसं एक दोन जे प्रश्न महत्त्वाचे चालू आहेत त्याकडे लक्ष ठेवू आणि सर्व आमदारांना मुख्यमंत्री गेले उपमुख्यमंत्री गेले आणि दर्शन करून आले त्यांना इझी आहे त्यांना ॲक्सेस आहे परंतु सर्व आमदारांनी अशी मागणी केलेली की आम्हालाही तुमच्याबरोबर यायचं आहे आम्हा सर्व आमदार जवळपास हे सव्वा दोनशे आमदार यांना घेऊन जेव्हा ताप्याने जेव्हा जायचं आहे त्या टायमाला त्या सुरक्षतेमध्ये कुठे अडसर येऊ नये म्हणून दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर जेव्हा तारीख ठरेल त्या टायमाला सर्वच आम्ही जाऊन रामचं दर्शन घेणार आहोत मोदी साहेबांनी घेतलेला आक्रमक पवित्रा किंवा भाजपच्या नेत्यांनी कोणीही टाळत नाहीये की शिवसेना प्रमुखांचं त्याच्यात योगदान नव्हतं एकमेव नेता शिवसेना प्रमुख यांनी आक्रमकतेने आपली भूमिका त्यावेळेला मांडली होती आणि त्यांना कोणीही आदर करत नाही असं कोणताही भारतातला एकही माणूस नाही परंतु यांना ज्यांनी काहीच केलं नाही यांना असं वाटतं की आम्हाला डोक्यावर घेऊन कोणतरी नाचलं पाहिजे आणि हे यांना विचारतोय कोणी म्हणजे यांना त्यांनी केलेल्या कामाचं क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करत आहेत आणि भाजपने सुद्धा हा जो कार्यक्रम घेतलेला आहे तिथं कुठंही बा बॅनरबाजी केलेली नाही किंवा त्यांचं त्यांचा कमळ कुठं ते दाखवलेलं नाही तर त्यांनी हा सर्वसामान्याचा सा प्रोग्राम आहे तुम्ही जर पाहत असाल तर अनेक मान्यवर आलेले आहेत अनेक वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत यांनाही निमंत्रण दिलं होतं परंतु यांची जायची मनस्थिती नाही त्यांना माहिती की त्या ठिकाणी ज्या रामाला ज्यांनी विरोध केला त्यांना सर्वसामान्य माणूस विरोध करेल या हे गेलेले नाहीत म्हणून हा इव्हेंट नाही तर देशासाठी एक आनंदाचा क्षण आहे आणि क्षण प्रत्येकाने आज साजरा करतायत यांची ही पोटदुखी प्रतिष्ठा निमंत्रण संपूर्ण देशभरात हर्षोल्लास उत्साह साजरा केला जातो एक प्रकारे दिवाळी साजरी होते आज अयोध्यामध्ये रामलल्लाचं आगमन होतय प्राण प्रतिष्ठा यासाठी देशभरातील प्रत्येक भागामध्ये दे। एक आनंदोत्सव साजरा केला जातो पाचशे पाच वर्षानंतर सर्व भारतीयांचं स्वप्न साकार होतंय आहे याचा आनंद प्रत्येकजण घेण्याचा म मनस्थितीत आहेत आणि आपण जर पाहत असाल लहान मुलं असतील की अनेक मान्यवर असतील आज मला खऱ्या अर्थानं आनंद झाला ह्या भावना त्या व्यक्त करत आहेत आम्ही सुद्धा त्या दर्शनाला मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब आणि सर्वजण येत्या काही दिवसातच जाणार आहोत हा आनंदाचा क्षण असताना काही शिवसेना प्रमुखाच्या भाषेमध्ये सांगायचं झालास काळे मांजरं आडवे जाण्याचा प्रयत्न करतात मग राम मंदिर कोणी बांधलं राम मंदिरामध्ये कोणाचं योगदान होतं राम मंदिराचा इव्हेंट होत चालला आहे का राम मंदिर हे का यांची मालकी आहे का असे अनेक फालतू प्रश्न अनेक विद्वान लोक विचारायला लागलेले आहेत अनेक म्हणण्यापेक्षा उभाट्या गटाचेच काही लोक त्यांना असं वाटतं की ही राम मंदिर सुद्धा काही आमची प्रॉपर्टी असली पाहिजे होती आणि जाणून बुजून आज त्या त्यांनी आज नाशिकचं अधिवेशन बोलावलेलं आहे काही कारसेवकांचा सत्कार करणार आहेत आणि मी तिकडे आर्थिक चालली तर आम्ही पण इकडं आर्थिक करतोय तुम्हाला विचारतंय कोण परंतु हे प्रसिद्धीचा हाव आणि पंतप्रधानाला चॅलेंज देण्याची भाषा या माध्यमातून ते व्यक्त करण्याचा प्रयत्न करत आहेत स्वतःला विद्वान समजणाऱ्यांनी आज रामाचा अपमान करायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या जल्लोषामध्ये त्याच्या आनंदामध्ये विरजन टाकण्याचा प्रयत्न केला आहे आणि गोष्ट प्रत्येकाच्या मनाला खटकणारी आहे म्हणून आता तुम्हाला थारा नाही काळाराम मंदिरामध्ये जे वनवासाला राम थांबले होते तिथं तुम्हा तुमचा आजपासून वनवास सुरू झाला हे समजून घ्या हा वनवासाचा आता तुमचा शेवटचा पाडा जो त्याला म्हणतात तो तुमचा नाशिक मुक्कामे झाला सुरुवात आम्ही केली होती शिवसेना प्रमुखांनी जे अधिवेशन घेतलं होतं दार उघड वय दार उघड त्याची सुरुवात आम्ही केली होती आता शेवटाला तुम्ही चाललेले आहेत पक्ष डुबवण्याच्या ज्या काही तुमच्या घटना किंवा तुमच्या ज्या ॲक्टिव्हिटी होत आहेत त्या आज तुमची ती परिक्रमा आज तुमच्याकडून पूर्ण होते असं तो तुमच्यातून दिसून आलेलं आहे